मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामार्फत दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, जो सर्वसामान्य नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय जमिनीच्या मोजणी संदर्भात आणि जमिनीची मोजणी झाल्यानंतर अर्जदाराला जी भूमी अभिलेख विभागामार्फत क प्रत म्हणजे त्या मोजणी पूर्ण झाल्यानंतर मोजणी नकाशाची जी क प्रत पुरवली जाते त्या संदर्भातील मित्रांनो अतिशय महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे, ज्याबद्दलची इन्फॉर्मेशन आता आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासनाच्या महसूल व वन विभागाचे दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे शासन निर्णयाचे परिपत्रक तुम्हाला समोर दिसत आहे. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागामार्फत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टचे कलम एकशे छत्तीस व महाराष्ट्र जमीन महसूल सीमा व चिन्ह नियम एकोणीसशे एकोणसत्तर मधील तरतुदीनुसार जमीनधारक अगर हितसंबंधित व्यक्तीच्या अर्जानुसार विभागाकडून ज्यावेळेस जमिनीची मोजणी ही करून दिली जाते, मग ही जी जमिनीची मोजणी आहे जमिनीच्या हद्दी कायम करण्यासाठी असेल, जमिनीचा झालेला पोट हिस्सा मोजणी करून देण्यासंदर्भात असेल, नवीन पोट हिस्स्यासंदर्भातील असेल किंवा इतर कुठल्याही कारणासाठी जमिनीची ज्यावेळेस मोजणी ही भूमी अभिलेख विभागामार्फत करून दिली जाते त्यावेळेस जमिनीच्या हद्दी निश्चित करून त्या हद्दी संबंधित जमीनधारकास दर्शवून जनतेच्या विनंतीचे आणि तक्रारीचे निवारण हे केले जाते. तसेच मोजणी झाल्यानंतर संबंधित धारकांना म्हणजेच अर्जदारांना मोजणी नकाशाच्या क प्रती ह्या पुरवल्या जातात. सदर मोजणी नकाशाच्या क प्रतीमध्ये जागेवर प्रत्यक्ष मोजणीवेळी वहिवाटी ताब्याप्रमाणे अभिलेखाप्रमाणे येणाऱ्या हद्दी दर्शवून योग्य परिमाणात संबंधित टिपा नमूद करून मोजणी नकाशाची क प्रत ही पुरवली जाते. आता तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की जमिनीची मोजणी झाल्यानंतर जी क प्रत पुरवली जाते ती क प्रत नकाशाची जी क प्रत पुरवली जाते ती नकाशाची क प्रत किती महत्त्वाची असते. मित्रांनो, सद्यस्थितीत जमीन मोजणीसाठी जी I S आधारित G N S S rovers व इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन मशीन या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा केला जात आहे. तसेच मूळ भूमापन नकाशांचे डिजिटलायझेशन व जिओ रेफरन्सिंग केलेल्या नकाशांच्या मोजणी नकाशा अंतिम करताना आधार नकाशा म्हणून वापर करण्यात येत आहे.
तसेच ई मोजणी व्हर्जन टू पॉईंट झिरो ही आज्ञावली नंदुरबार व वाशिम जिल्ह्यांमध्ये तसेच इतर जिल्ह्यातील प्रत्येकी एका तालुक्यामध्ये लागू ही करण्यात आलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यात लागू करण्यात येणार आहे. सदर आज्ञावलीद्वारे स्वीकारण्यात येणारे मोजणी अर्ज प्रकरणी जी I S आधारित जी एन एस रोवर्सद्वारे मोजणी काम करण्यात येत आहे. त्यामुळे मोजणी नकाशामध्ये प्रत्येक हद्दीचे अक्षांश व रेखांश प्राप्त होत आहे. त्यामुळे जमीन मोजणी प्रकरणांमध्ये लगतच्या धारकांचे हद्दीबाबत मोजणीवेळी मानवी चुकांमुळे होणारे लगत गटांमध्ये एकमेकांच्या हद्दी जाणे अथवा दोन मोजणीमुळे हद्दीमध्ये अंतर पडणे यासारखे वाद आणि त्याचप्रमाणे तक्रारी कमी होण्यास यामुळे मदतही होणार आहे. त्यामुळे भूमी अभिलेख विभागाकडून सर्व मोजणी प्रकरणांचे जी I S आधारित मोजणी नकाशे पुरविताना अक्षांश व रेखांशसह नागरिकांना मोजणी नकाशा पुरविण्यास तसेच सदर मोजणी नकाशे अक्षांश व रेखांशसह भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगानेच आता हा शासन निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, या शासन निर्णयानुसार भूमी अभिलेख विभागाकडून धारकांच्या जमिनीचे हद्द कायम, पोट हिस्सा, सामिलीकरण, बिनशेती, कोर्ट वाटप व कोर्ट कमिशन व विविध प्रकल्पांकरिता भूमी संपादन इत्यादी विविध प्रकारच्या मोजणीचे काम करून मोजणी नकाशाची क प्रत पुरवण्यात येते. त्यासाठी ज्या मोजणी प्रकरणांमध्ये जमीन मोजणीसाठी जी I S आधारित जी एन एस रोवर्स व इलेक्ट्रॉनिक टोटल स्टेशन मशीन्स इत्यादी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेल्या मोजणी नकाशांवर अक्षांश व रेखांश नमूद करून क प्रत उपलब्ध करून देणे व सदर मोजणी नकाशे भूमी अभिलेख विभागाच्या पोर्टलवर प्रसिद्ध करण्यास शासन मान्यता ही या शासन निर्णयाद्वारे देण्यात आली आहे. तरी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा हा शासन निर्णय मित्रांनो महाराष्ट्र राज्य शासनाने काढलेला आहे. यामुळे होणार काय आहे, यामुळे जी ॲक्युरसी आहे, जी हद्दी संदर्भातली जी ॲक्युरसी आहे ती अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे अगदी स्पष्ट होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जमिनीची मोजणी झाल्यानंतर या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या मोजणी नकाशाची जी कप्रत आहे त्यावर अक्षांश व रेखांश हे नमूद करून ती कप्रत ही उपलब्ध करून दिली जाणार आहे आणि ती ऑनलाईन देखील आता उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जे वादविवाद होते हद्दी संदर्भातील ते वादविवाद यामुळे आटोक्यात येतील, कारण की हद्दी या स्पष्ट आणि क्लिअर अक्षांश आणि रेखांशासह मित्रांनो समोर नकाशावरती स्पष्ट राहतील. तर अशा प्रकारे मित्रांनो फायदा हा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.